मी आता पोचलेलो आहे मावशीच्या घरी. तुम्हाला दाखवतो पद्धतशीर. Maushichya gharala lock आहे वाटतं. Maushichya gharala lock आहे. आता आपल्याला दुसरीकडे जायला लागेल एक ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आता आलो क्वालिटी दुकानामध्ये आहे का. क्वालिटीचं दुकान आहे, क्वालिटी डायरेक्ट. मला अर्धा किलो दही पाहिजे
100%.
इथून. नाही आता इथं ब्रँड प्रमोशन करायला पाठीमागे जायला लागेल.
नाही काय नको.
अरे भाई, अरे भाईचं माप बघा तुम्ही, माप एकदम डायरेक्ट, वजन बघा तुम्ही. हा मारा. हा हा, आपला भाऊ विचारतो चॅनलचं नाव काय आहे.
दिसतंय का?
Vaibhav Dalvi टाक, Vaibhav Dalvi पहिलाच आहे, आताच सुरू केलाय, समजून घ्या. जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आता मी चाललोय नेरळला. तर बघू शकता आपली गाडी बिडी रेडी केली आहे. आणि आपला कॅप्टन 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 हातकर, हा कॅप्टन आहे. कॅप्टन आताच आलाय कामावरून. कॅप्टनचा राखवा लावून बसलाय तिथं. उद्या मॅच आहे, उद्या पण आमचा मस्त पद्धतशीर ब्लॉग येईल, टेन्शन घेऊ नका तुम्ही. आता निघतो नेरळला जायला. त्यांचा आधीच लेट झालाय की 11 वाजून गेलं, 11 वाजून गेलं ना रे, 11 वाजून गेलं, खूपच लेट झालाय ब्लॉग स्टार्ट करायला पण. तसंच निघतो, असेच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, दाखवतो मी कुठं कुठं चाललंय ते पद्धतशीर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आता आलो क्वालिटी दुकानामध्ये आहे का. क्वालिटीचं दुकान आहे, क्वालिटी डायरेक्ट. मला अर्धा किलो दही पाहिजे
100%.
इथून. नाही आता इथं ब्रँड प्रमोशन करायला पाठीमागे जायला लागेल.
नाही काय नको.
अरे भाई, अरे भाईचं माप बघा तुम्ही, माप एकदम डायरेक्ट, वजन बघा तुम्ही. हा मारा. हा हा, बघितला ना, अर्धा किलो वाला अर्धा किलो आहे.
दिसतंय का?
एक पण, हा मग एक पण इकडे, एक पण इकडे नाही तिकडे नाही.
दिसतंय का? आई डायरेक्ट बघ, म्हणजे हवा लागते म्हणून है ना, प्रॉपर 5000 एक असं काम आहे.
आयलं त्याने बघितलं ना, आयुष्य त्याने बेकार काम आहे.
ए, कसं काय मला नाही समजत मी कसा करतो भाई.
बाई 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 टॅलेंट आहे, अनुभव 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 एवढ्या वर्षाचा आहे.
हा ना, अंधा टॉयलेट आहे,
क्वालिटी आहे, क्वालिटी
टॅलेंट आहे.
क्वालिटी क्वालिटी. आपण अर्धा किलो दही घेतलाय मस्त पद्धतशीर, बाईला पैसे देतो.
रिअल मध्ये करतोय का?
तर मग आता बघा ही आयफोन घेतल्यानंतरची परिस्थिती आहे का, ही आयफोन घेतलेली परिस्थिती बघू शकता तुम्ही. ही परिस्थिती लई डेंजर होते आयफोन घेतल्यानंतर. बघा का आता मोजू आपण, 1 2 3 4 5 6 6 7 8 9 10 11 12.
साऊंड नंतर टाकीत असेल ह्यो. साऊंड कट करून दुसरा टाकीत असेल याचा आवाज येतोय ना, लय खराब केली क्वालिटी.
120, 120 ही जरा जास्त चिल्लर ही नको. तेव्हा 120 नोटमध्ये कन्वर्ट झालं आता हे तुम्ही बघू शकता. बाईनी लई मदत केलं मला. आता हे पेट्रोल पंपावरती देऊ शकत नव्हतो मी. तर तुम्ही असंच कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, तुम्हाला पुढे दाखवतो काय काय होतं त्या. मित्रांनो आता मी नेरळच्या राजाच्या इथे आले होतो, पाया वगैरे पडलो मी, तुम्ही बघू शकता तुम्ही पाया वगैरे पडलो, थोडे फोटो काढले. आणि हनुमानाचं मंदिर येते, इथेही दर्शन घेतले. जय बजरंगबली. बाप्पाला हार घालायला घेतलाय, बघू शकता तुम्ही.
कानाच्या इथूनच घे.
नेरळचा राजा. आता मी नेरळच्या राजाचं दर्शन वगैरे घेतलं, थोडीशी व्हिडिओ वगैरे काढली, फोटो वगैरे काढले, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण दर्शन घ्या. आता मी इथून जाणार मावशीकडे. तर असंच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. चला भेटूया पुढे. तिकडे जाऊ, आमच्या दुसराच घर आहे दलवी आईंचा, दलवी आईंचा घर आहे, तिकडे जाऊ आपण पद्धतशीर. बघू तिकडे आहे का, तिकडे जर असले तर ठीक आहे, नाही तर मग त्यांच्याच घरी बसू. आणि संध्याकाळी 3-4 वाजता निघू आणि घरी जाऊन वापस आपल्याला हे करायचे, काय खेळायला जायचे, सॉरी आठवलं नाही मला, खेळायला पण जायचे. हा असतो घर. कसं आहे, कसं आहे काम, काम कसं आहे, कसा काम आहे, आहे का नाही पद्धतशीर. तर भेटतो नंतर तुम्हाला. बघू शकता इथे काकीने घेतलं चपात्या लाटाला. काकीने आज भाजी काय केली, भाजी चवली,
आणि एवढा एवढा काढायची थांब जरा बघू आता. आता तू आहे तर करायलाच लागेल.
चवली आणि हे घेतलंय चपात्या. हे बघू शकता चपात्या रेडी आहेत डायरेक्ट. त्यांना तसं थापतूप थापतूप करायचं बाकी आहे. असेच कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये. ही आमची आई आहे का, दलवी आई आहे, बघू शकता तुम्ही, दिसते तुम्हाला, दिसत असेल का नाही तर. असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये माझ्या. पुढं काय काय होतं ते आपण दाखवतो पद्धतशीर. बैलवील पण दाखवतो आमचं तुम्हाला.
यो आमचा घर, यो माझ्या काकाचा घर आहे.
हा बघितला काकाचा घर माझ्या. आईने घेतलं तर कपडे वाळत टाकायला घेतलं.
कपडे बिपडे वाळत टाकू, नंतर आम्ही घरामध्ये बसू, काहीतरी माझाच ब्लॉग लावतो, त्याला थोडीशी वॉच टाइम कंप्लीट करू त्याचा थोडासा. तर बघू, थोडा हसू खेळलो म्हणजे काय मस्ती मजा, काय चुकलो एकलं पक्का चुकलं आहे त्या ब्लॉगमध्ये. तर बघू असंच पद्धतशीर असं कंटिन्यू राहा. इव्हन चिंचा विंचा आहे, तुम्हाला पद्धतशीर सगळं दाखवतो.
चिंच आहे, आंबे आहे,
हो
सर्व दाखवतो.
का फक्त ब्लॉगमध्ये टिकून राहा फक्त. तुम्हाला राजाला भेटवलं म्हणजे आल्या आल्या काल त्यांनी गुलाल उचलून आलाय तो. कुठेशी आई?
हा, तिथे ना, पुढे ना अंजप पाटी.
अरे कुठेशी गुलाल कुठे? अंजापला गुलाल त्यांनी त्याच्या अंगावरती घेतला का बाई. बेकार काम बाई, नाद आहे का त्या बैलाचा. आता असती असती मग लय वरती जाऊ आम्ही पण. सुरुवात ही शून्यापासूनच होते, लक्षात घ्या. त्या आईंचा आवार बिवार आहे पद्धतशीर. इकडे थोडी जागा गेले मस्त, गेलो असं तिकडे पण नको. त्याच्या चप्पल नाही घातली पायामध्ये, तसाच फिरताय. तर असंच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये, तुला दाखवतो पद्धतशीर सगळा. तर मित्रांनो आता आम्ही इथं बसलेलो आहे, आमची आई आहे. मी आता या मोचवाडीमध्ये आलोय, आमच्या काकाच्या घरी आलोय मी. तर माझाच ब्लॉग लावला इथेशी, ब्लॉगची मजा घेता येते. आई तुला कसा वाटला ब्लॉग? बघते बघते तो काय होईल का आपला या क्षेत्रामध्ये?
छान, एकदम छान. हो, झालंच पाहिजे, होणारच,
होणारच का आपण करू, नक्कीच करू, होणार काय हो, नक्कीच करू.
व्हायलाच पाहिजे.
हे बघा.
माझ्या पोराला सरप्राईज करायलाच पाहिजे लोकांनी.
काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे आई?
सरप्राईज.
हा ज्या बोलल्या, ज्या आई बोलल्या ना ते करा. काय आई, काय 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 एकदा बोल.
<laughs> नाही बोलता नाही तर बोलते.
नाही नाही, हा बोल एकदा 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 बोलून दाख.
<laughs> सरप्राईज.
हा तुम्ही करा का नक्की.
हा हा, नक्की करायलाच पाहिजे.
जेवायच्या टायमाला भेटतो मी.
<laughs>
बाबू तुझा काय विचार?
बाबू बोल. <laughs>
बाबू काय नाही बोलत, जेवणाच्या टायमाला भेटतो मी. मित्रांनो आता आम्ही आलोय भजी घ्यायला आलोय, कांदा भजी आणि बटाटा भजी. हे काकांच्या स्टॉलचं नाव आहे. पहिले एकदम इथे आलोय मी भजी घेऊन जायला. काका आता वडापाव पॅटीस काढताय ते. जेवणासाठी भजी पाहिजे त्याच्यासाठी आलोय. आता भजी वगैरे घेतो ना, वापस घरी जातो ना, जेवतो पद्धतशीर. तुम्हाला आता दाखवतो मी. मित्रांनो तुम्ही बघू शकता काकांनी आता भजी वगैरे बांधायला घेतले.
मला कोकणे कोकणे टाक वडापाव आपली आई.
हा हा तर काका मिरची पण काढताय ते. मिरची मेन आहे भजी सोबत.
भजी घेणार, घरी जाणार, जेवणार, सगळं दाखवतो तुम्हाला पद्धतशीर. हा आपला भाऊ विचारतो चॅनलचं नाव काय आहे? Vaibhav Dalvi टाक, Vaibhav Dalvi पहिलाच आहे, आताच सुरू केलाय, समजून घ्या. आपण भजी वगैरे सर्व घेतलेले आहे. आता आपण जाऊ जेवू, भूक लागली मला पण खूप. तुम्ही असंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, बघत राहा पूर्ण कसं असतो काय. तर मित्रांनो आता आम्ही घेऊन आलोय भजी, आमच्या जेवणाची तयारी पण झालेली आहे, फुल रेडी आहे. आता फक्त बसायचे जेवायला, जेवायचे. तोपर्यंत हात वगैरे धुवून घेतो मी. आता आम्ही बसलो ना जेवायला. हे हात कर रे बापू, इकडं इकडं इकडं, ऐ ऐ, तो लास्ट आहे का आपण घेतलेला जेवायला. ही काय चवली आहे आणि घेवड्याच्या शेंगा आहेत, चपात्या आहेत आणि आपल्याला आली भजी पण आहे का भजी. आता आई पण बसली जेवायला आमच्यासोबत. बॅट बीट घेतले, कोणी मस्ती केली तर मारायला तर बाजूला ठेवते तरी. काका पण बसलेला आहे. बाबू तू काय बोलतो? काय नाही ना. आणि टीव्ही पण चालू आहे. काय म्हणत काय लावलंय, मगाच काम करायला लागेल लगेच. म्हातारी कशी बसले तर जेवल्यावरती भेटतो. पिल्लू आमचा शाळेमधून आलेला आहे, बघू शकता. पिल्लू शाळेमध्ये गेला तर तुम्ही आज काय होतं शाळेमध्ये? काय होता का शाळेमध्ये कार्यक्रम?
मग काय प्रकार घेतले आज.
हा काय केले तू?
मग मग आता बाबाकडे राहू दे.
कसे केले, कसे कसे केले? नाही एकच एक एकच एक दाखव दाखव.
नको ना.
यो तो मित्र आहे का पिल्लूचा मित्र? पिल्लू मित्राचं नाव सांग पिल्लू.
ही युट्यूब वरची टाकी ना.
नाही अरे तू या तुझ्या मित्राचं नाव सांग.
दुर्वेश केवल येतो.
अरे तू दिसत नाही, दुर्वेश केवाले जाऊन जरा बघ नीट तिकडं. हा हे पिल्लू जर खूप पोरगी विरगी कोणाला जर आवडलं वेळ असलं तर लाईक करा व्हिडिओ.
बघू काय करते.
हा हा पण बघा कसा आहे पद्धतशीर. आता असं हात कर, हात कर, आय कर, आय कर, हॅलो हात.
नवीन मोबाईल घेतलाय.
आता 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 कर.
हाय.
हा पिल्लू आहे, लय डेंजर आहे का आमचा? हा पिल्लू आहे, पिल्लू आहे. Bye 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 पिल्लू.
bye.
मित्रांनो आता जेवण वगैरे झालेलं आहे माझं. आमचा बाबा बघा काय करतोय, काय माझा काय चाललंय त्याचा काय माहीत नाही. तर आता थोडासा आराम करतो, आराम करतो ना झोपतो, नंतर उठतो आणि वापस मला दाखवतो. तर चला मित्रांनो आता मी निघतो घरून,
चला मित्रांनो, काय बोलू
निघतो. चला चला मित्रांनो, आता मी निघतो इथून घरून.
आम्ही, काय बोलू?
आलो होतो Maushichya घरी.
हाय.
ही बिनकामाची मावशी बसली ते.
हा मी इकडे काकाच्या घरी आलो होतो आणि ही माझी मावशी काय हिच्या घरी आलो होतो का मी.
अरे चल सांग. आम्ही टेस्टर बनवतो.
हा ही घरी नव्हती, ही घरी नव्हती, आता आले.
ही घरी नव्हती. आम्ही बदलापूरला गेलो होतो गणपतीना.
ही करते बिनकामाची.
हा तर आता निघतो आणि घरी गेलो भेटतो.
काय लोक बघत होतो गणपतींची. हे ऐका ना बाबू.
ए बाय बाय कर, ए बाय बाय कर, ए
ए बाय कर ना.
Bye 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 bye.
आपण blog Bye.
ए बाय बाय कर, ए काका बाय बाय कर. आता आता आलो.
लाईट पेटव ना तिथली.
हे बघ.
बरं, आमचा
दादा आमचा झोपलेला आहे, पेशंट बाहेर बसलेले आहेत, त्याला उठवायला कोण?
चल, एक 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 वाढत चालले.
चला भेटूया. तर मित्रांनो, मी आता आलोय घरी. मी बघितलं असेल, मी गेलो होतो मावशीकडे, पण मावशी नव्हती घरी, बदलापूरला गेली होती. तर मी मग माझ्या काकाच्या इथं थांबलो, काकाच्या थांबलो, जेवलो खावलो, तुम्ही बघितलं असेल. तर मग नंतर मावशी आली घरी, मग ती पण त्या काकांच्या इथं आली, जवळच आहे घर. तर निघालो, तिथून निघालो मी 4 वाजता. तर ते किती वाजले? 4 वाजून 25 मिनटं आलेत. म्हणजे मी 25 मिनटामध्ये पोचलो मोचवाडीशी इथं घरी. तर नेरळमध्ये थोडासा पेट्रोल पण टाकला गाडीमध्ये. तर बाकी काय लगेच पोचलो. आता थोडी मॅगी वॅगी मॅगी करतो, मॅगी खातो आणि मग खेळायला जातो. असेच कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, सर्व दाखवत राहतो तुम्हाला मी काय काय करतोय. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे नदीवरती क्रिकेट खेळायला. गेल्यावरती तुम्हाला दाखवतो आमची पोरं किती आहेत ती पद्धतशीर. तर ह्यो तुम्हाला रस्ता तर पाठच झाला असेल कुठून जातो आम्ही नदीवरती. तर हसते असे जातो. मामा पोरा बॉल घ्यायला आलती काय? बॉल घ्यायला आलती का?
पोरा का?
हां.
बॉल घ्यायला ना आली.
नाही आली मग दे ना.
बॉल कुठे आहे तिथं?
असतील ना घरात.
नाही आता आणलं.
ह्यो कॅप्टनचा बाबा आहे का ह्यो? कॅप्टन कुठे?
कॅप्टन गेला तिकडे.
तिकडे कुठे? नाही हा, मला दिसला ना नेरळला.
नेरळला गेला कॅप्टन.
कॅप्टन गेला नेरळला, तो कॅप्टनचा बाबा आहे. बोललो बॉल आहेत का नाहीत, तिकडे आहेत का नाहीत बघू. तर तिकडे जाऊनच गेल्यावर बघतो. सध्या ही कोंबडी बिमडी आहेत. असेच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. बघ कुणाला भाई आहे आपला, तो लावतोय आता, दर लावतोय. लई स्लो काम आहे रे त्याचा, फक्त वडापावच फास्ट खातो. अरे कॅप्टनचा बाबा बोलला का बॉल नाही आहेत म्हणून, तर कॅप्टन गेला नेरळला. तू किती बॉल घेतो दाखव ना, दाखव ना इकडं.
एकच आहे बॉल.
हां, एकच बॉल घेऊन चाललाय, एक बॉल त्या व्हायचे.
कुठे आणला?
कुठं मी नेरळला गेलो होतो, आता काम होता, आता नदीवरती गेलो भेटतो. मित्रांनो, आता मी आलोय नदीवरती. तुम्हाला बोललो जसं आमची पोरं आहे ती तशी. कुठं जा हा बोल. हां हे बघा टम लावलाय भाई.
स्टंप लागत रे. इथं दोन आहेत आणि इथं एक आहे. पाय दिसत असेल बघा तुम्हाला आता. बाईला बॅट पाहिजे, देतो जरा बॅट. आता निघत मॅगी बिगी खाल्ली ना, त्याच्यामुळे पोट पका टाईट झालं, थोडासा आराम करतो थोडा, नंतर उतरतो मी. हे बघा बेकार ना काय चाललंय बाबा यांचं माहित. असेच कंटिन्यू राहा, अजून पोरं येतील तेव्हा मोठी घोर चर्चा पण होते कधी कधी. असेच कंटिन्यू राहा आणि मजा घ्या. मित्रांनो आता खेळून झालंय आमचं, आता आम्ही निघतोय, मी चाललो घरी. अर्धी पोरं गेली. मी ब्लॉग टाकीत होतो कालचा, तर कालचा ब्लॉग टाकलेला आहे, यूट्यूबला जाऊन बघा तुम्ही या चॅनेलवरती. कुणाला जावा, काय विचार उद्याचा काय आहे? उद्या मॅच आपली.
उद्याचा का अजून विचार नाही, काय विचार नाही अजून.
हा तुझा काय विचार नाही म्हणजे काहीतरी विचार करायला लागेल ना तुला. अरे तुझा काय आहे, तुला आज नको
त्याच्यात काय लाजायचं?
नाही बाई. बाई जरा गोंधळलाय बाई, घाबरतो वाटतं बोलायला कॅमेऱ्याच्या समोर. जाऊन द्या, आता घरी गेल्यावरती भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो आता मी नदीवरून घरी आलो, आंघोळ वगैरे धुतली, फ्रेश झालो, बाप्पांच्या पाया पडलो, देवाच्या पाया पडलो, म्हणजे देवाच्या पाया पडलो. आता इथेशी बसलोय. जे आधीचे क्लिप काढलेत ना ते जरा मस्त एडिटिंगला करून घेतोय. काय नाही एडिटिंग बिडिटिंग काय नाही, फक्त लावायचे, त्याच्यामध्ये थोडीशी फ्लॅश टाकायची, झाला ब्लॉग एडिट, बस, बाकी काय नाही. रोज कंटिन्यू ब्लॉग टाकायचा आणि पद्धतशीर काम. तर रात्री आता जेवल्यावर, जेवणाच्या टायमाला भेटतो, नाही तर जेवल्यावर तरी भेटतो. असेच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. आता जेवण वगैरे झालेलं आहे माझं. आता यो करण भाई आला होता, तो बोलतो का जरा ये बाहेर बसू आपण. तर मंदिराच्या पायरीवरती बसायला आलो, तर बसू इथं आणि नंतर जाऊ शेकोटी पेटवायला. बघत राहा, असेच राहा कंटिन्यू, मजा येईल थोडी शेकोटी पेटवायला पण. मित्रांनो आता आम्ही आलो शेकोटी पेटवायला. आता आमची पोरं इथं जमल्यात आहेत बरीच, थोडीफार आहेत पण बरीच आहेत. पाठी आणल्यात.
माचीस
माचीस पेटवा, माचीस पेटवा, शेकोटी नका पेटवा, माचीस पेटवा.
सेटअप लाव ना.
सेटअप लाव. अरे एका सेटअप लावला असा मी घेतला असता त्याला.
काय गरज आम्ही
तर मग सेटअप मलाच लावायला लागेल, मी सेटअप लावून घेतो पहिला. तो तुम्ही बघू शकता त्याही पोराही मला माचीस आणायला घरी पाठवल्याला. मी शेवटीला घरी आलो, कॅप्टनची गाडी घेऊन आलो घरी. घरी आलो ना माचीस घ्यायसाठी, एवढी एक माचीससाठी शेकोटी पेटवला काय नव्हतं म्हणून. आता जातो ना शेकोटी पेटवतो पहिला. पण आता हे पेट्रोल घेतले, थोडीशीच पाठी बिटी आहेत, जास्त नाही.
याच्यासाठी एक रिकव्हरी ईमेल बनवायला लागेल.
एक बॉटल बिटल ते तो पण घाबरला, बॉटल पण ठेवली त्यांनी.
दुसरा ईमेल बनव. हा, दुसरा ईमेल बनव एक रिकव्हरी, तेव्हा तो होईल.
प्लॅस्टिक बिस्टिक झाला लावलाय, प्लास्टिक संपवायला लावलाय पृथ्वीवरचा.
दोन बनवलेला, कारण एकच याच्यात.
अरे दोन आहेत ना माझ्याकडे, काय
आता बाई कॅप्टन आहे आमचा, याची गाडी घेऊन येतो तो.
तो ईमेल टाक ना दुसरा जो आहे तो रिकव्हरीसाठी.
कॅप्टन बिप्टन सकाळपासून बघत असेल तुम्ही. हे चाललाय मोबाईलचं काहीतरी काम कॅप्टनच्या.
कॅप्टनचा मोबाईलचा डाउनलोड करतो 3
अयो बाबो, एकही होते, एकही होते, एक होते.
अरे
पेटवलं इकडं इकडं घराला.
जादू.
फेक फेक तिकडे फेक, तू फेक.
तुझ्यासारखं कांड करायला लागतील ते कांदा टाक.
लाईट लाईट बंद आले हो ना, पेटवून दे इकडं.
ए मी न पेटवलं बोलतो. लावड्यावर टाक, कडक होईल.
अरे लायटर लावला होता, दुसऱ्यांदा भारत चाललो तुम्ही.
काल चोर आलत.
बघितलं, चोर बीर आलो होता आमच्या गावात.
व्हिडिओ नाही माहिती कॅमेरा लावून मंदिरावरती
नाही, नारायणच्या घरी जाऊन लावलं ना कॅमेरा.
कुठं चोरा दिसला याच्यात?
मग एक अक्षदांची तर मारलंय.
मारलंय ना, कुत्रा मारलाय.
एक चोर आला, अक्षयाने मारलाय का? अक्षयाने मारला, अक्षयाने मारलाय.
अरे मी कामात होतो काल.
कामात होत.
कामात होता बघ
माहित आहे काय कामात होतं, तास अदाशी चालू होती नुसती.
कसली?
काय नाही.
काय खाल्लं?
ते कसं लागला कसा?
काय होतं, चिकन सूप काय होतं?
बिर्याणी होती.
मग उद्या वैभव ब्लॉक कसा असेल उद्याचा?
तो 12च्या आधी तो खाल्ला, नंतर व्हेज खाल्ला.
काय होतं त्या?
पहिली मॅच आहे, किती वाजता निघ?
आणि नंतर मित्रांनो आता तशी आमच्या सोसायटीमध्ये लाईट गेलेली आहे, म्हणजे ते घालवलेली आहे. 11 वाजता लाईट घालवतात तिथे पद्धतशीर. या बाजूला काढलाय त्या दुरकंडा होता त्याच्यामध्ये, आणि एक दुरकंडा चाललाय त्याची. ही बघा स्लीपर चप्पल, स्लीपर चप्पल is brand, sleeper chappal is brand. Okay okay.
विचार केला कसा खेळला रे.
No आता आम्ही शिकून वगैरे आलोय. तसंच तुम्हाला tata bye bye, see you, good night. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा. आमची पोरं चालली घरी, एक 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 निघला एक एक साईडून, आणि तिकडून यायची बाकीत पोरं. म्हणलं दाखवतो तरी त्या लाईट आहेत त्या पोरांच्या आहेत. तर तुम्हाला बोललो असा मी, करा तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नक्कीच सपोर्ट असून थोडासा. तर टाटा बाय बाय.